रातभर बोल मा कर कार्यक्रम. हे कायद्याचं राज्य आहे, इथं तुम्हाला कायदाच बनवावा लागणार, तुम्हाला भावनेवर जगून नाही चालणार. मग आता कायद्यात दुरुस्ती करायची म्हणल्याच्या नंतर अधिसूचना काढली. याचा अर्थ असा होतो, मुंबईच्या विषयीवरच मुंबईसह महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा इतका धसका सरकारनं घेतला, मुंबईपासूनच आमच्या मागं भुंगा चालू केला. ऐकतो कोणशी ऐकतो कोणशी, म्हणलं नाही जमत. ते म्हणलं खोलीतच बसला मी, खोलीत नको बसू का टपाटावर बसू वर, काही येईल तिथं, कोणाचे पैसे घेते तर कोणकडं बोलत येत. आता ते लोणावळ्याला बसलो आम्ही खोलीत. मी म्हणलो बरं का व्यासपीठावर बसू आपण. ते पोरांनी पोट्टे आपले असले बेकार, खालून अशी घोषणा दिली टप्पू वीस पंचवीस हजार पोरांनी. ते अधिकारी म्हणून त्याची पातळच झाली, ते म्हणलं आपण नाही येत बा, बोलायचं खोलीत बोल नाही, मी माघारी चाललो. म्हणलं बोल जाऊन दे, मी कुठं बोललो तरी मला आरक्षणाशिवाय दुसरं बोलायचंच नाही. मग खोलीत बोललो, एक जण लगेच म्हणलं खोलीत काय केलं, खोलीत काय केलं, ते काय नाही पैसे आणले होते का पोतं भरून, आणि पैसे घ्यायचा विषय मागच संपला. आता हे आंदोलन लय लांब गेलं, आता पाच महिने आंदोलन चाललंय, ते विषय संपला. मला पैसे आणि पद लागतच नाही, माझ्याकडे का कर्जच असतं, तुम्ही कोणाला विचारून बघा. पैशाचं आपलं जमत नाही, हिंदीचं मग जमत नाही. ते म्हणलं काहीच मिळालं नाही, आम्हाला मिळालं. आम्हाला जो कायदा पाहिजे होता पंच्याहत्तर वर्षात बनला नाही गोरगरीब मराठ्यांसाठी, तो पंच्याहत्तर वर्षात आता बनला, नोंदी नसणाऱ्यांसाठी आम्हाला मिळाला. आम्ही शांततेत आलो, शांततेत घेऊन गेलो. त्याची अशी इच्छा असू शकती मराठ्यांच्या आलेल्या पोरांना मुंबईतच मांड्या घालून बसावं. मी सविस्तर मुद्दा म्हणून कामोठ्यात बोलायला लागलो. मला ही श्रीगोंद्याच्या सभेत बोलायचं होतं, पण आता तुमची संख्या बघितल्यामुळे मी इथं सुरू केलं. मराठा समाज मुंबईत लाखाच्या संख्येने आला, त्याची इच्छा असावी यांनी मांडी घालून बसावं, यांनी इथून उठू नये, दंगली झाल्या पाहिजेत, जाळपोळ झाली पाहिजे, पोरं इकडेच गुंतून पडले पाहिजे. आम्ही शांततेत आलो, आम्हाला जे मराठ्यांना पाहिजे होतं ते मिळालं. आपल्याला खरं सांगतो मी, पहिल्यापासून मीडियाचे स्टेटमेंट बघा तुम्ही पुन्हा एकदा सगळेजण. आपण सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्याचे प्रमाणपत्र द्यायचे. चोपन्न लाख प्रमाणपत्र दिले त्यांच्या परिवाराला द्यायचे. आणि तिसरा मुद्दा घेऊन आलो होतो, ज्या मराठा बांधवांच्या नोंदी सापडल्यात त्या मराठा बांधवांच्या गणगोतातील सोयऱ्यांना नोंदी नसल्या तरी त्याला त्याच नोंदीच्या आधारावरती कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, ओबीसी त्याचा समावेश करायचा. यासाठी आम्ही मुंबईला मराठी आलो होतो.
आणि मग अध्यादेश कशाचा निघाला? सगळ्या सोयऱ्याचा नाही निघाला. आणि कशात निघाला? तो काय आत्याचा निघाला का? कशाचा निघाला? अरे तुम्ही हुशार लोक आहेत ना, सगळ्या सोयऱ्याचा नाही निघाला. आणि मग कशा त्याला काय पाहिजे होतं? ते त्याला पैसे पाहिजे होते. तो म्हणतो काहीच मिळालं नाही मुंबईत गेल्यामुळे. तुला नसन मिळालं, आम्हाला गोरगरिबांना मिळालं, करोडो मराठ्यांना मिळालं. तुझ्यासाठी लढाईच नाही ही लढाई गरजवंत गोरगरीब मराठ्यांसाठी. त्याच्यात श्रीमंत मराठ्यापासून गरिबांपर्यंत सगळ्यांचा फायदा होणार आहे. ते गल्लीत हिंडला असन, पैसे बघत इकडे तिकडे, त्याला नसन पिशवी सापडली. त्याने पद हिंडून बघितलं असेल, त्याला ते नाही मिळालं. मराठ्याच्या जीवावर खाणारे अवलाद हमेशा मराठ्यांचा रक्त पिले मोठे झाले. तुम्हाला आता सव पैसेच खायचे, गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजे नाही, तुमचं स्वप्नच नाही. तुम्ही सोशल मीडियावर नाही लिहिणार तर कुठं लिहिणार? मराठ्या जीवावर किती दिवस खातो? काम कर ना तिकडे जरा शेतात जाऊन शेण खाय ना उशी हो दे ना गोरगरिबाचे पोरं मोठे जरा एखाद्या वेळेस. ही लढाई त्याच्यासाठी. मी तुमच्याकडं वेगळं काही सांगायला नाही आलो. माझा जे स्वभाव आहे तो स्वभाव आहे. मी खोलीत बसू नाही तर कुठं बसू. आणि खोलीत याच्यासाठी बसलो, आमच्या तिकडं व्यासपीठ होतं, इथे व्यासपीठ नव्हतं, यांना घेऊन बसावं कुठं. हे ज्यावेळेस मुंबईत आले, वाशीतलं बी सांगतो तुम्हाला, वाशीत अडीचशे तीनशे मुंबईकर होते, होते का नव्हते? मग का मी एकटा होतो का? वकील बांधव होते. एका सगळ्या सोयऱ्या शब्दावरती साडेतीन घंटे किस पडलाय. हे घ्या, ती व्याख्या करा, ती नको, हे घे, तपासून घे, तपासून नको. मी तर हँग झालतो अभ्यासकाचं ऐकून ऐकून. नाही, मी त्यासाठी त्या अभ्यासकाला लफड्यातच पडत नाही. आपला दणका असतो सरळ, हे दी. ते म्हणले बसत नाही, म्हणलं बसव. अभ्यासक आलो, मी तर पांढराच पडलो, रात्री तीन वाजले तरी उरकाना त्यांचं. शिव अभ्यासक आला ते दुसरा माझा दुसरा लगेच म्हणा तुम्ही आहेत का नाही साक्षीदार? हा, ते दुसरा आला का ते अभ्यासक म्हणा, त्याचं ऐकू नका, त्याला नाही माहितलं. म्हणलं माहित तर कोणाला आहे मग? तेव्हा आला ते मला ते कवा तसंच सांगत आहे, याचं आहे का? यांचीच फैट चालली कवर बी. सगळ्या लेख केलं, म्हणलं तुमच्या पाय पडतो भाऊ, एक मत करा याच्यावरून पटकून जाऊ दे, काय इथून नाही तर त्यांना तरी उठून लाव. कारण मंत्री झोपल्या झोपल्याच आळस द्यायची, बसल्या बसल्या डोळे तर उघडे आणि बेताडाला असं टेकलेली ही कोपरा, काही तर तसेच झोपायचे. खरं आहे का नाही? ते ते इथंच म्हणजे भिताडाला टेकन लागल्यावर बी मग झोपू शकतो मी, पहिल्यांदा बघितलं. काही सचिव बी बसले, ते म्हणले यांचं उरकाना तर काय करावं. शेवटी सरकारनंच रात्री आदेश दिले तीन वाजता अडीच वाजता. ते म्हणले पन्नास बारा शब्द बदलून मंत्रालयात जाय आणि वाशीला येईन, मंत्रालयात जाय वाशील, ते कॅम्प्युटर तिकडे घेऊन जाय. आलं का नाही कॅम्प्युटर वाशील? इकडून अभ्यासक म्हणला ते शब्द काढा, ते काढा का दुसरं तयार लीडर लगेच सुरू मिळालं ना राव.